आणि शेवटी मी आता शेवटाकडे वळते. त्यांची एक कविता खूप गाजली आहे, विवेक मोरे काकांनी लिहिली सुद्धा आहे, सखे थोडा आधार हवा होता. मला मला असं वाटतं ही कविता तुम्ही बोलून दाखवावी. सखे थोडा आधार हवा होता, ह्या जालिम दुनियेचा हरेक वार नवा होता. सखे खूप वणवण झाली, थोडा आधार हवा होता. मी आपला गाफीलच राहिलो, मी आपला गाफीलच राहिलो, दिसेल त्याच्या खांद्यावर मान टाकली. या पत्थरांच्या देशावर विसंबून बुद्धी गहाण टाकली. मी आपला गाफीलच राहिलो, दिसेल त्याच्या खांद्यावर मान टाकली. या पत्थरांच्या देशावर विसंबून बुद्धी गहाण टाकली. त्यांना तर असाच बकरा निराधार हवा होता. सखे खूप वणवण झाली, थोडा आधार हवा होता. तसा हा देश मुंग्यांना साखर, कुत्र्या मांजरांना भाकर देत आला. तसा हा देश मुंग्यांना साखर, कुत्र्या मांजरांना भाकर देत आला. येथील शेतीत भूतदया अमाप पिकली, दगडांची फकीरांची दुवा घेत आला. या साऱ्या धावपळीत माणसालाही चतकोर हवा होता. सखे खूप वणवण झाली, थोडा आधार हवा होता. सखे या आमच्या मायभूमीने पिढ्या पिढ्यांची इतकी केली हेळसांड, शेवटी तो प्रज्ञासूर्य चिडून वैतागून म्हणाला, I have no motherland. सखे या आमच्या मायभूमीने पिढ्या पिढ्यांची इतकी केली हेळसांड, शेवटी तो प्रज्ञासूर्य चिडून वैतागून म्हणाला, I have no motherland. काय या भूमीलाही इडिपसचा अवतार हवा होता? सखे खूप वणवण झाली, थोडा आधार हवा होता. शेवटचं, आधारासाठी तरी मी तुझ्यापर्यंत येऊ शकेल याची शाश्वती नाही. आधारासाठी मी तुझ्यापर्यंत येऊ शकेल याची शाश्वती नाही. खूप दूर यायचे आणि इथे तर प्रकाशाला मुळीच गती नाही. हा युगांचा अंधारी प्रवास संपायला हवा होता. सखे खूप वणवण झाली, थोडा आधार हवा होता. धन्यवाद.
खरं तर अनार्याकडनं अपेक्षा अशी होती की दया गेल्यानंतर अनार्याच्या आईने आपल्या ह्या दोन मुलांना कसं वाढवलं, कसं शिक्षण दिलं, काय हाल अपेष्टा सहन केल्या. पण आंबेडकरी चळवळीचा एक पिंड आहे की स्वतःचं रडगाणं तो कधीच लोकांसमोर गात नाही.
वैयक्तिक खाजगी आंबेडकरी कवीला आयुष्य नसतं. मगाशी शिंदे चंद्रकांत शिंदेनी जो प्रसंग सांगितला लवळीच्या आपल्या ताडवाडीच्या त्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये उठावचं कवी संमेलन, उठावचे सभासद त्यावेळेचे ए सी पी रवी ढोणे साहेब होते आणि ते प्रत्येक कवी संमेलनाला जीप घेऊन यायचे, पोलीस जीप. आणि रवी ढोणे साहेब तिथं आले आणि दयाचा टर्न आला, दयानी कविता सुरू केली. बाळासाहेब ठाकरे जिवंत असतानाची ही कविता आहे. जसं आपलं माझा उठाव हा कविता संग्रह पहिला निघाला, तसं बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या आयुष्यातलं पहिलं पुस्तक जे काढलं ते व्यंगचित्राचं काढलं आणि त्या पुस्तकाचं नाव होतं कुंचला आणि पलिती. कुंचला म्हणजे ब्रश आणि पलिती म्हणजे मशाल. तर त्याच्यावर दया ती कविता म्हणाला की बाळ्या, बघा काय धाडस असेल त्यावेळेस. बाळ ठाकरे जिवंत असताना आंबेडकरी कवी बाळासाहेब ठाकरेंना बाळ्या म्हणतो, कारण तो सगळा वरळीचा सगळा राग होता, शिवसेनेने जो हल्ला केला होता, भागवत जाधवच्या डोक्यात पाटा घातला होता, त्या सगळ्या चिडीतून दयानी जी कविता म्हटली की बाळ्या तुझा कुंचला आणि पलिती मधला तूच माझा बाप कशावरून, हे व्यंगचित्र फार आवडलं. त्या पुस्तकात एक व्यंगचित्र आहे, एक म्हातारा माणूस बसलेला आहे आणि त्या आशियन पेंटमधला एखादा तो पोरगा असतो बघा असे की तो बापाच्या खुर्चीला गदगदा हलवून विचारतो की तूच माझा बाप कशावर. बाळ्या तुझा कुंचला आणि पलितीमधला तूच माझा बाप कशावरून, हे व्यंगचित्र फार आवडलं. तुझा बाप प्रबोधन करता करता प्रबोधनकार झाला, आम्हाला वंदनीय आहे म्हणून संशयही घेता येत नाही, आम्हाला वंदनीय आहे म्हणून संशयही घेता येत नाही. तू झाला शिव्याशाप सम्राट, आम्हाला इतके खाली येताच येत नाही. तू आम्ही मुद्द्याला मुद्द्याने उत्तर देणारी माणसे, आम्ही मुद्द्याला मुद्द्याने उत्तर देणारी माणसे, आम्हाला मुद्द्यावर येताच येत नाही असेही नाही. ही कविता ऐकताना हाफचड्डीमध्ये बसलेला समोर बाळा नांदगावकर होता, तो उठला आणि दयाच्या अंगावर आला. त्यावेळी रवी ढोणे साहेब स्टेजवरून खाली उतरले आणि त्याच्या झिंजा झाला आणि परत खाली बसवलं. म्हणाले ही कविता आहे, राडा करायचा नाही. अशा असंख्य आठवणी दयाच्या आहेत. तरीसुद्धा अनार्यांनी दयाचं जे सगळं वैचारिक पद्धतीने तिने जो आढावा घेतलेला आहे त्याबद्दल आपण पुन्हा एकदा अनार्याचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.